Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
जागतिक आदिवासी दिन स्वप्नपूर्ती हौसिंग सोसायटी येथे मोठ्या जल्लोषात साजरा. सार्वजनिक उत्सव समिती व क्रांतीसूर्य बिरसा मुंडा प्रतिष्ठान मोशी यांच्या वतीनं जागतिक आदिवासी दिनानिमित्त नऊ आठ दोन हजार पंचवीस रोजी स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटी मोशी येथे विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस कॉन्स्टेबल गौरीताई मुठे या होत्या. उपस्थितांमध्ये यावेळी सर्वांचे लाडके सामाजिक कार्यकर्ते, कणखर नेतृत्व, जनतेच्या मनातील भावी नगरसेवक, आपला माणूस श्री निलेश बोराटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष अतिश बारणे आणि फेडरेशन अध्यक्ष तुषार थोरात यांची प्रमुख उपस्थिती पाहायला मिळाली. अतिशय शांत व नियोजनबद्ध पद्धतीने हे सर्व कार्यक्रम सुरळीत पार पडले. सकाळी सात ते दहा आणि नंतर दुपारी चार ते संध्याकाळी दहा या वेळेत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते क्रांतिकारकांच्या फोटोचे पूजन व पुष्पहार अर्पण समारोह पार पडला. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. यावेळी देणगी व्यतिरिक्त विशेष योगदान देणाऱ्या सामाजिक बांधवांचाही सत्कार करण्यात आला. वनदेव कलापथक कोंढरे यांची संस्कृती दर्शन, गोफ गुंफन, वादन, लेझिम सादरीकरण व मनोरंजन हा उपक्रम पार पडला. विशेष गुणगौरव मिळालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान यावेळेस करण्यात आला. आदिवासी गीतांचं नृत्य सादरीकरण पार पडल्यानंतर वक्ते निवृत्ती शेळकंदे सर यांनी आदिवासी संस्कृती व सण उत्सव या विषयावर, तसेच वक्ते दीपक साबळे सर यांनी सामाजिक आदिवासी दिन साजरा करण्यामागील उद्देश व पार्श्वभूमी याविषयी व्याख्यान झाले. यावेळी सोसायटीतील लहान, मोठ्या व ज्येष्ठ नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी पाहायला मिळाली. हे सर्व उपक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सकरू ठोकळ, अरविंद वसावे, संतोष तळपे, गोपाल डोईफोडे, अशोक मुठे, संदीप घोडे, शिवाजी गवारी, सुरेश काठे, हनुमंत भोईर, तुकाराम साबळे, होना शेळके, चिंतामण भालचिम, शंकर पारधी, सुदाम गवारी, ललित शेळकंदे, लंकेश कुंबरे, मच्छिंद्र कोकणे, गणपती म्हेत्रे, नामदेव उघडे, शंकर बुरुड, दिलीप दगडे, पांडुरंग पारधी, लक्ष्मण भांगे, किसन चिमटे, शैलेश जावरकर, राजेंद्र काळे, नंदू किरवे, संजय गाडेकर, विनोद वाजे, राजेंद्र गंभीरे, पोपट रढे, सुदाम ठोकळ, संतोष भुसारे, शिवाजीराव पोपट ढेंगळे, विजय पारधी, सीताराम मेचकर, मागीलाल पाडवी, लक्ष्मण कोरडे, दीपक उघडे, जालिंदर बुरसे, दीपक टापरे, पांडुरंग भोमाळे, पोपट लांडे, लक्ष्मण रावते, अशोक लोकरे, भगवान बनसोडे, देवराम दिवटे, रामनाथ कांबळे, चिंदू मुठे साहेब, देवानंद काळे, दगडू लिंबारे साहेब, रवींद्र कदम साहेब, अविनाश ढवळे, संजय पवार, लीला यमा शेळकंदे, धोंडू रेंगडे, सतीश उगले, प्रभाकर घोटकर, आबाजी कांबळे, सचिन कोळेकर, रवींद्र सोनवणे, संतोष हिंगे, रघुवीर थिगळे, हंसराज कोळी, सतीश मारकड, नवनाथ लोखंडे, सागर झांबरे, संतोष दातीर, विशाल बाजाडे, संतोष काळे, मायाताई पवार, गोरक्ष उदार, वसंत पवार, अविनाश कानडे, अगतराव शिवलकर, मंजूर सय्यद, पवन लोखंडे, ईश्वर वाघ, प्रदीप कांबळे, बापू रसाळ, प्रकाश काका शेटे, समीर गोताळ, शिवाजी पवार, विनायक देशमुख, संतोष मोदगेकर, काका शेळके, धनाजी शिंदे, पंकज पट्टेबहादूर, अंकुश काशे, सोनू निसर्गंध, अमोल लांडगे, विशाल देठे, सतीश शेळके, स्वप्नील उतेकर, सुनील करपे, शशिकांत थोरवत, सर्जेराव पुजारी, संतोष सिंग गोल्हाईत, अनिल दिविलकर, लक्ष्मण बुधवंत, विक्रम शेंडगे इत्यादींनी अथक परिश्रम घेतला. त्यानंतर उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केले व आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.